दुसऱ्या भागाला सुरुवात केलो होतो. पहिला एक भाग झालेला आपलं मूळ संधी किंवा त्याला आपण संस्कृत संधी म्हणतो. मग मूळ संधी किंवा संस्कृत संधीचे किती प्रकार पडतात? किती प्रकार? मूळ संधी किंवा संस्कृत संधीचे किती प्रकार पडतात? तीन. कोणकोणते? स्वर संधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी. स्वर संधीचे किती प्रकार पाहिलो आपण? 5. त्याच्यानंतर व्यंजन संधीचे किती प्रकार पाहिलो? आणि त्याच्यानंतर विसर्ग संधीचे किती प्रकार पाहिलो? आता आपण सुरुवात करतो बघा आपल्या मराठी संधीबद्दल. मराठीची सुद्धा संधी आहे, त्याचंच नाव काय दिलं होतं आपण? निव्वळ मराठी संधी. निव्वळ मराठी संधी. त्याचबरोबर अजून दुसरं एक नाव काय आहे? मराठीतील विशेष संधी. मराठीतील विशेष संधी. त्याचबरोबर अजून एक दुसरं एक नाव आहे प्रचलित संधी. प्रचलित संधी. आता प्रचलित संधी किंवा मराठीतील विशेष संधी म्हणजेच काय? एका पाठोपाठ एकत्र येणारे वर्ण, त्यापैकी बघा एक स्वर कायम राहत असेल आणि दुसरा स्वर लोप पावत असेल तर त्यावेळेस त्याला आपण प्रचलित संधी म्हणू किंवा निव्वळ मराठी संधी म्हणूया. आता मला सांगा, निव्वळ मराठी संधीचे एकूण प्रकार किती पडतात? दोन. कोणकोणते? एक तुमचं पूर्वरूप संधी आणि दुसरा कोणता आहे? पररूप संधी. पररूप संधी. आणि दोघांच्या कॉम्बिनेशन मधून कोणता आहे? पूर्व. हा तिसरा प्रकार नाहीये, हॅशटॅग मध्ये देऊ आपण पूर्व पररूप संधी. आता मला सांगा, पूर्वरूप संधी म्हणजेच काय? काय म्हणता येईल आपल्याला? एका पाठोपाठ एकत्र येणारे वर्ण, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण स्वर आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण स्वर, त्यापैकी पहिला स्वर कायम राहत असेल. बघा, पहिला स्वर कायम राहत असेल आणि दुसरा स्वर लोप पावत असेल तर त्यावेळेस त्याला काय म्हणू आपण? त्याच्यानंतर बघा, पररूप संधी म्हणजेच काय? पहिला स्वर लोप आणि दुसरा स्वर कायम राहत असेल तर त्याला काय म्हणू आपण? पररूप संधी. त्याच्यानंतर मला सांगा, पूर्व पररूप संधी म्हणजेच काय? दोन्ही स्वर जर कायम राहत असेल तर त्याला काय म्हणू आपण? पूर्व पररूप संधी. आता कालच्या तासामध्ये बघा आपण त्याच्या जे काही एक्झाम्पल होते त्याची प्रॅक्टिस करून घेतो. आता ज्यावेळेस बघा तुम्हाला संधीयुक्त शब्द दिलेला असेल त्यावेळेस थोडं वेळ घ्यायचा आहे.
ज्यावेळेस संधीचा विग्रह दिलेला असेल त्यावेळेस काही प्रॉब्लेम होणार नाहीये. पण निव्वळ मराठी संधीच्या बाबतीत जर पाहायला गेलं, यावर्षी मागच्या वर्षी याच्यावरती भरपूर सारे प्रश्न विचारलेले आहेत. MPSC जे जे प्रश्न विचारेल बघा ते ते प्रश्न पोलीस भरतीला कॉपी होणार, एवढं निश्चित आहे. मॅक्झिमम 90% क्वेश्चन कॉपी होतात. म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मॅक्झिमम PYQ करा, PYQ. आता जर तुम्हाला MPSCचा आवाका कळाला, ते कळालं म्हणजे पोलीस भरतीचे मध्ये येणारे सर्व प्रश्न तुम्हाला समजायला येतील बघा. आता ज्यावेळेस बघा निव्वळ मराठी संधी किंवा प्रचलित संधीमध्ये तुम्हाला संधियुक्त शब्द देईल, संधियुक्त शब्द म्हणतो मी, विग्रह म्हणत नाहीये. विग्रह दिल्यानंतर ऑटोमॅटिक तुम्ही ओळखणार, परंतु ज्यावेळेस संधियुक्त शब्द देईल त्यावेळेस डायरेक्ट पूर्वरूप किंवा पररूप असं म्हणायचं नाहीये. संधीचा विग्रह करून मग कोणता स्वर कायम राहतो, कोणता लोप पावतो याच्यावरून तुम्हाला प्रकार ठरवायचा. आता मी तुम्हाला काही एक्झाम्पल देतो बघा. एक्झाम्पल आहे काहीसा असा शब्द आहे, काहीसा. चला याचा प्रकार सांगायचा मला, प्रकार सांगा अगोदर सांगा याचा विग्रह. काही प्लस असा. पहिला स्वर कोणता आहे? दुसरा स्वर कोणता आहे? पहिला स्वर कायम की दुसरा स्वर कायम? पहिला स्वर कायम, दुसरा स्वर लोप, म्हणून कोणती संधी असेल? पूर्वरूप संधी असेल. त्याच्यानंतर बघा दुसरा आहे चांगलेसे, चांगलेसे. चला याचा विग्रह सांगा. चांगले अधिक असे. पहिला स्वर कोणता आहे? दुसरा स्वर कोणता आहे? पहिला स्वर कायम की दुसरा स्वर कायम? पहिला स्वर कायम, दुसरा स्वर लोप म्हणल्यानंतर कोणती संधी? त्याच्यानंतर आहे बघा नदी अधिक आत, नदी अधिक आत, संधी सांगा मला. हा संधी शब्द काय होईल? नदीत. पूर्वरूप आहे की पररूप आहे की काय? पहिला स्वर कायम की दुसरा स्वर कायम? पहिला स्वर कायम, दुसरा स्वर लोप म्हणल्यानंतर पुढे जाऊ आपण. त्याच्यानंतर बघा लांबोडा असा शब्द आहे, लांबोडा, याचा संधी विग्रह सांगा मला अगोदर. लांब अधिक ओढा, लांब अधिक ओढा. पहिला स्वर कायम की दुसरा स्वर कायम? मग दुसरा स्वर कायम म्हणल्यानंतर कोणती संधी? पररूप संधी. त्याच्यानंतर आहे बघा, काल सर्व विद्यार्थ्यांनी चुकलं बघा, नाही तर 50 रुपये गेले असते माझे. हा, खानावळ. कोणतं? खानावळ हा संधियुक्त शब्द आहे, याचा संधी विग्रह सांगा. खाणे अधिक आवळ. पहिला स्वर कायम की दुसरा स्वर कायम? पहिला स्वर कायम म्हणला, दुसरा स्वर कायम म्हणल्यानंतर कोणती संधी? कोणता आहे? पररूप संधी. त्याच्यानंतर आहे बघा चारोळी असा शब्द आहे, चारोळी कधी खाल्ले का?
चारोळी आहे बघा, चारोळीचा संधी विग्रह सांगा. 4 अधिक, मग पहिला स्वर कायम की दुसरा स्वर कायम? दुसरा स्वर कायम म्हणल्यानंतर कोणती संधी? त्याच्यानंतर बघा गा प्लस ऊन कोणता आहे आपलं? कोणती संधी आहे? कारण की याच्यामध्ये दोन्ही स्वर कसे आहेत? कायम आहेत. दोन्ही स्वर कायम. दोन्ही स्वर कायम म्हणल्यानंतर कोणती संधी असेल आपली? ओके. त्याच्यानंतर मला सांगा, देईल असा शब्द आहे, संधी शब्द, याचा संधी विग्रह सांगा. दे प्लस कोणता स्वर कायम, पहिला की दुसरा की दोन्ही? दोन्ही स्वर कायम म्हणल्यानंतर कोणती संधी? आता आपण लिहून घेऊ. खाली टाका निव्वळ मराठी संधी, निव्वळ मराठी संधी. लिहा खाली. मराठीतील विशेष संधीमध्ये, मराठीतील विशेष संधीमध्ये संधी होताना एका पाठोपाठ एकत्र येणाऱ्या दोन स्वरापैकी एक स्वर कायम राहतो, एक स्वर कायम राहतो, तर एक स्वर लोप पावत असतो, तर एक स्वर लोप पावत असतो. प्रचलित संधीचे खाली घ्या, प्रचलित संधीचे दोन प्रकार पडतात. एक नंबर पूर्वरूप संधी, पूर्वरूप संधी.
2 नंबर पररूप संधी, हॅशटॅग मध्ये घ्या खाली पूर्व पररूप संधी, पूर्व पररूप संधी. आता हेडिंग टाका 1 नंबर पूर्वरूप संधी, पूर्वरूप संधी. त्याची व्याख्या लिहा. एका पाठोपाठ, एका पाठोपाठ एकत्र येणाऱ्या, एकत्र येणाऱ्या दोन स्वरापैकी, दोन स्वरापैकी पहिला स्वर कायम राहतो, पहिला स्वर कायम राहतो, तर दुसरा स्वर, तर दुसरा स्वर लोप पावतो, लोप पावतो. अशा वेळी पूर्वरूप संधी घडून येते, पूर्वरूप संधी घडून येते. खाली लिहा, पहिला स्वर अधिक दुसरा स्वर, पहिला स्वर त्याच्यानंतर अधिकचा चिन्ह दुसरा स्वर, पहिला स्वर अधिक अधिकचे चिन्ह दुसरा स्वर, अधिकचे चिन्ह. पहिला स्वराच्या खाली बाण दाखवून लिहा तिथं कायम, कायम. दुसरा स्वर त्याच्या खाली बाण दाखवून लोप, लोप. उदाहरण घ्या, खाली घ्या आता. काही प्लस असा, काही प्लस असा, काही अधिक असा बरोबर काहीसा. त्याच्यानंतर खाली घ्या, खिडकी अधिक आत, खिडकी अधिक आत, खिडकी अधिक आत बरोबर खिडकीत.
नेक्स्ट, तिसरा एक्झाम्पल, साजे अधिक असा. साजे जला एक मात्रा, साजे अधिक असा. चला, काय बनेल संधिक शब्द? पहिला स्वर कायम की दुसरा स्वर कायम? नेक्स्ट, पुरे अधिक असे. पुरे अधिक असे संधिक शब्द. पहिला स्वर कायम की दुसरा स्वर? पहिला स्वर कायम. नेक्स्ट, आळी अधिक आत. आळी, आळी अधिक आत बरोबर आळी. नेक्स्ट, किती एक्झाम्पल आहे? सहावा. किती अधिक एक. किती अधिक एक. किती अधिक एक बरोबर कितीक. आणि कित्येक म्हणल्यानंतर याच्यामध्ये होणार नाहीये. कित्येक म्हणल्यानंतर यनादेश असेल, मूळ संस्कृत संधीमध्ये उदाहरण असेल ते, निव्वळ मराठीमध्ये येणार नाहीये. निव्वळ मराठीमध्ये किती अधिक एक बरोबर कितीक असा होतो. कित्येक म्हणल्यानंतर तो कुठे जाणार आहे? यनादेशमध्ये. आणि दोघांचा फरक पाहणार आहे हे झाल्यानंतर आपण. चला, 2 नंबर हेडिंग टाका आता. 2 नंबर हेडिंग, पररूप संधी. पररूप संधी. या खाली एका पाठोपाठ, एका पाठोपाठ एकत्र येणाऱ्या, एकत्र येणाऱ्या दोन स्वरापैकी, दोन स्वरापैकी पहिला स्वर लोप पावत असेल, लोप पावत असेल तर दुसरा स्वर कायम राहत असेल, कायम राहत असेल तेव्हा घडून येणाऱ्या संधीस, तेव्हा घडून येणाऱ्या संधीस पररूप संधी असे म्हणतात.
पररूप संधी असे म्हणतात. खाली घ्या. पहिला स्वर अधिक दुसरा स्वर, पहिला स्वर अधिक दुसरा स्वर, पहिला स्वर अधिक दुसरा स्वर. पहिला स्वराच्या खाली बाण दाखवा, तिथं लिहा लोप. लोप. दुसरा स्वर त्याच्या खाली बाण दाखवा, तिथं लिहा कायम. चला आता उदाहरण घ्या एक नंबर. पिसे अधिक 8, संयुक्त शब्द काय बनेल तुम्हाला सांगायचं. पिसे अधिक 8, पिसाट, पिसाट. पिसे अधिक 8, 8 ठ नाहीये, ट टरवू जातं. पिसे अधिक 8, ट टरवू जातं, पिसाट. हा पिसाट, पिसाट लिहा. चला पहिला स्वर काय की दुसरा स्वर काय? नेक्स्ट हरड अधिक ऊन, हरड अधिक ऊन, ऊन दुसरा ऊ आहे बघा, दीर्घ ऊ. हरड अधिक ऊन बरोबर हरडू. पहिला उकार लिहिणार की दुसरा उकार? दुसरा उकार. नेक्स्ट घर अधिक ई, घर अधिक ई, घर अधिक ई बरोबर घरी. पहिला स्वर काय की दुसरा स्वर काय आहे? दुसरा स्वर काय आहे? नेक्स्ट न अधिक उमजे, न अधिक उमजे, उमजे नुमजे, न अधिक उमजे, न अधिक उमजे, न अधिक उमजे. पहिला उतार काय बनेल? नुमजे. नेक्स्ट चार अधिक ओळी, चारोळी. आता मला सांगा, आपण चारोळी म्हणतो की चारोळी म्हणतो? मग तालव्य उच्चार आहे की दंत तालव्य? दंत तालव्यामध्ये चार अधिक ओळी, चारोळी. मला सांगा गडगड आठ याचा संधी विग्रह सांगा. गडगड अधिक 8 लिहा, गडगड अधिक 8. नेक्स्ट खाणे अधिक आवळ, खाणे अधिक आवळ, खानावळ.
नेक्स्ट, खाम अधिक ओळे. खाम अधिक ओळे बरोबर काय बनेल? पहिला स्वर कायम की दुसरा? दुसरा. नेक्स्ट, चिंधी अधिक ओटी. चिंधी अधिक ओटी बरोबर काय बनेल? बघा, पहिला स्वर कोणता आहे? दीर्घई. दुसरा स्वर कोणता आहे? ओ. पहिला स्वर कायम जर ठेवलो आपण चिंधी टी, असा काही शब्द आहे का? मग पहिला स्वर कसा आहे? लोप. दुसरा स्वर कायम. आता इथं अर्धा ध बाकी आहे, ओ गेला, संधी शब्द काय बनेल? चिंधोटी. चिंधी अधिक ओटी बरोबर चिंधोटी. नेक्स्ट, टारगा अधिक एला. बरोबर, टारगा अधिक एला, इथं असं लिहिलं आहे, टारगा अधिक एला बरोबर टारगेला. नेक्स्ट, चला आता हे टाका हॅशटॅग मध्ये पूर्व पररूप संधी. हॅशटॅग मध्ये पूर्व पररूप संधी. पूर्व पररूप संधी. ठीक आहे. संधी होताना, संधी होताना एका पाठोपाठ, संधी होताना एका पाठोपाठ एकत्र येणारे, एकत्र येणारे दोन्ही स्वर, दोन्ही स्वर कायम राहून, कायम राहून संधी होत असेल, संधी होत असेल तेव्हा होणाऱ्या संधी, तेव्हा होणाऱ्या संधी पूर्व पररूप संधी, पूर्व पररूप संधी असे म्हणतात. खाली घ्या. पहिला स्वर अधिक दुसरा स्वर, पहिला स्वर अधिक दुसरा स्वर. पहिला स्वराच्या खाली बाण दाखवून कायम, दुसरा स्वर त्याच्या खाली बाण दाखवून कायम.
उदाहरण घ्या, घे प्लस ऊन, घे प्लस ऊन बरोबर घेऊन. खा प्लस उ खाऊ, खा प्लस उ बरोबर खाऊ. दे प्लस ऊन देऊन. जा प्लस इन जाईल. चला झालं. आता समोरच्या पॉइंट वरती जातो बघा. संस्कृत संधी व मराठी संधी याबाबतचा महत्वाचा नियम आहे, फरक समजून घेऊ आपण.